मंडळी, आपला रंगगंधचा पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती मराठी जागतिक संमिश्र साहित्य अभिवाचन महोत्सव 2026 आता जोमानं चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी प्राथमिक फेरी होते आहे. परराज्यातल्या, परदेशातल्या प्रवेशिकांच्या बद्दल लोक तयारी करायला लागलेले आहेत आणि अशा वेळी तुम्हाला मदत करणारं काहीतरी करायला पाहिजे असं मनात आलं. आम्हाला ज्यांनी अभिवाचन शिकवलं किंवा अभिवाचन म्हणजे काय हे सांगितलं आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आम्ही जगभर हा अभिवाचन कलाप्रकार पोहोचवला, ते प्रसाद वनारसे किंवा विद्यानिधी वनारसे यांनी 2022मध्ये एक ऑनलाईन कार्यशाळा रंगगंधच्या सोबत घेतली होती आणि त्यामध्ये खूप छान असं मार्गदर्शन केलं होतं. तेव्हा अभिवाचनाची तयारी कशी करायची, काय काय करायचं, साहित्य कसं निवडायचं, प्रेझेंटेशन कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात फार छान तऱ्हेनं मांडल्या होत्या. म्हणून तुम्हाला इथे लिंक देतोय आणि उद्या सकाळी 8 वाजता तुम्हाला त्यांचा व्हिडिओ परत एकदा यूट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहे रंगगंधच्या. तेव्हा आवर्जून सगळ्यांनी ज्यांना ज्यांना काय काय शंका आहेत त्या झूम मीटिंगमध्ये झालेल्या बोलण्यातून आपल्याला मिळतील. त्यामध्ये अर्थातच स्पर्धेविषयीही काही गोष्टी बोललेल्या आहेत, पण त्यावेळची स्पर्धा ऑनलाईन होती याची आठवण ठेवा आणि तयारीला लागा मित्रांनो.